नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी author Sangieta Devkar. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी माझी एक दीर्घकथा सप्तपदी सात जन्मोजन्मीची या कथेचं मी वाचन करते आहे. तर आत्तापर्यंत आपण याचे 3 भाग पाहिलेत. आता आपण आज चौथा भाग आपण वाचूयात आणि चौथा भाग तुम्ही ऐका आणि कथा कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. तर आपण विक्रांत आणि संयोगिताची कथा ऐकत होतो. त्या दोघांचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि गीतू ही ICUमध्ये होती. विक्रांतची बायको संयोगिता, तो तिला गीतू म्हणत असायचा. तर तिची मेमरी लॉस झालेली आहे. पण संयोगिताचं असं झालं आहे की तिला लग्ना अगोदरचं सगळं आयुष्य तिचं तिला लक्षात आहे, ते आठवतं सगळं तिला. तिचा जुना बॉयफ्रेंड होता जो मल्हार, तो आठवतो तिला. त्याच्याबरोबर त्याची एंगेजमेंट झाली होती, ते सगळं तिला आठवतं. पण विक्रांतसोबत लग्न झालं आहे आणि लग्नानंतरचं तिला कुठलीच गोष्ट तिच्या लक्षात नाही आहे. सगळं लग्नानंतर तिला काहीच आठवत नाही आहे. तर तिचा मेमरी लॉस झालेला आहे. मग डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार मल्हारला तिथे हॉस्पिटलमध्ये बोलवलं जातं. पण मल्हार हा खूप नालायक असा मुलगा आहे की ज्यानं संयोगिताला अगोदर खूप त्रास दिलेला असतो. त्यामुळे विक्रांत त्याला रूम बाहेर येऊन हॉस्पिटलमध्ये त्याला सांगतो, म्हणजे धमकी देतो एक प्रकारे की तू संयोगिताच्या नखालासुद्धा धक्का लावू द्यायचा नाही आहेस आणि तिला त्रास दिला असं समजलं तर बघ मी तुझं काय करेन. आणि मल्हारला पण हे माहिती असतं की विक्रांत हा खरंच खूप एक टॉप बिझनेसमॅन आहे, त्याच्या हातात सत्ता आहे, पॉवर आहे, तो त्याचा वापर करून त्याला त्याचं काहीही तो करू शकतो. त्यामुळे मल्हारी थोडंसं त्याला दबकून असतो. तर आपण इथपर्यंत आपण कथा ऐकली होती. आता पुढे भाग चौथा. विक्रांतची तब्येत आता पूर्ण ठीक झाली होती. त्याला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळणार होता. तो तयार होऊन संयोगिताच्या रूममध्ये आला. गीतू, कशी आहेस तू? I am fine mister Vikrant. आज मला डिस्चार्ज दिला आहे, मी घरी चाललो आहे. तुला अजून थोडे दिवस इथं राहावे लागेल. मी येत राहीन तुला भेटायला, विक्रांत म्हणाला. ओके, संयू इतकंच म्हणाली. गीतू, हा फोटो बघ, तुला काही आठवते का? म्हणत विक्रांतने एक त्याच्या मोबाईल तिच्यासमोर धरला. त्यात त्या दोघांचा एकमेकांना हार घातलेला फोटो होता. तिने बघितला पण तिला काहीच आठवलं नाही. नो मिस्टर विक्रांत, मला नाही आठवत काही. आणि आपण नवरा बायको आहोत तर अजून आपले फोटोज असतील ना तुमच्याकडे? हा एकच लग्नाचा फोटो कसा काय? संयोगिताने विचारलं. हो गीतू, खूप सारे फोटो होते आपले, पण ॲक्सिडेंटमध्ये दोघांचे सेलफोन खराब झाले. सो तुला दाखवायला काहीही पुरावा नाही माझ्याकडे. लग्न आपण साधेपणाने रजिस्टर केले होते, त्यामुळे जास्त फोटो नाहीत आपले, विक्रांत म्हणाला. हो संयू, विक्रांत बोलतात ते अगदी खरं आहे, तिची आई कल्पना त्या म्हणाल्या. पण आई, खरंच मला आमचे लग्न झाले हेच आठवत नाही गं, संयोगिता म्हणाली. It's okay Geetu, तू जास्त स्ट्रेस नको घेऊ, टेक रेस्ट, विक्रांत म्हणाला.
Hey Sayu, how you feel now? Malhar आत येतच म्हणाला. मी छान आहे मल्हार, तू कुठे होतास आणि सारखे मला सोडून कुठे जात असतोस? संयोगिताने लाडीक अशी तक्रार मल्हारकडे केली. इथेच होतो मी, डॉक्टरांना भेटून आलो, मल्हार म्हणाला. मल्हारला बघून विक्रांतला भयानक राग आला होता, पण तो काहीही करू शकत नव्हता. आई, मी येतो, गीतूची काळजी घ्या म्हणत विक्रांत बाहेर पडला. विक्रांत, गीतूच्या आईने आवाज दिला. बोला ना, काही काम होते का? नाही, मला समजते तुमची अवस्था. मल्हार तुम्हाला डोळ्यासमोर नको आहे. मलाही तो अजिबात आवडत नाही, पण संयूच्या ट्रीटमेंटचा एक भाग म्हणून आपल्याला मल्हारला थोडे दिवस सहन करावे लागणार आहे, कल्पना म्हणाली. हो आई, मला माहीत आहे, पण वाईटही तितकेच वाटते. त्या नालायक मल्हारला गीतू ओळखते, पण मला ओळखत नाही. त्याने तिचा गैरफायदा घेऊ नये याचीच मला काळजी वाटते, विक्रांत म्हणाला. असं काहीही होणार नाही विक्रांत, तुमची भीती त्याला आहे, त्यामुळे तो संयोगिताशी चुकीचे काहीच वागणार नाही, कल्पना म्हणाल्या. होप सो, मी येतो, काही लागलं तर सांगा. इतके बोलून विक्रांत त्याच्या रूमकडे गेला. श्यामने सर्व सामान आवरले होते. संदीप हॉस्पिटलचे बिल पे करायला गेला होता. साहेब, वहिनीसाहेब कशा आहेत? श्यामने विचारले. ठीक आहे, चल सामान सगळं कारमध्ये ठेव, आम्ही आलोच, विक्रांत त्याला म्हणाला. श्यामने गीतूबद्दल अजून काही विचारायला नको म्हणून विक्रांतने त्याला बाहेर पाठवले. विकी, चल निघूया. संदीप आता तिथे आला होता. हो चल. विक्रांतला आपल्या लाडक्या गीतूला सोडून जायला जीवावर आले होते. तसंच जड अंतःकरणाने तो कारमध्ये येऊन बसला. गीतू सुरुवातीला त्याला विक्रांत, विक, विक्या, बोक्या असं काहीही बोलायचे. ते विक्रांतला आवडत होते. पण तो गीतूला म्हणाला होता की आपले लग्न झाले की तुम्हाला हे असं विक्रांत नाही म्हणायचं आहे. मग काय बोलू? गीताने विचारले होते. तू मला आहो बोलायचे. का? मी नाही बोलणार, मला विक, विक्या हेच आवडतं, गीतू तेव्हा म्हणाले होते. नो, तू मला आहोच म्हणायचं, कारण मला ते जास्त आवडतं, विक्रांत म्हणाला होता. नेवर, तू त्याच नावाने मला बोलवायचे जे मला आवडते, समजले? ओके, संयोगिता म्हणाली होती. खडूस आहात तुम्ही. हो आहे, तरीसुद्धा मला खूप आवडतात. I really love you Vikya, Sanyogita म्हणाली होती. आता हे सगळं त्यांचं बोलणं विक्रांतला आठवत होते. त्याला आदराने आहो बोलणारी गीतू आज त्याला मिस्टर विक्रांत म्हणत होती. तो तिच्यासाठी अनोळखी आहे हीच फिलिंग त्याच्या मनाला टोचत होती. <clears throat> कारमध्ये विक्रांत मागच्या सीटवर डोळे बंद करून पडला होता. संदीप कार चालवत होता. विक्रांतला किती त्रास होत असेल याची कल्पना संदीपला येत होती.
संदीप काही न बोलता कार ड्राईव्ह करत होता. त्याने विक्रांतकडे बघितले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याचा चेहरा उतरला होता. खूप मलूल आणि निस्तेज दिसत होता. संयोगिताला आवडणारी त्याची फ्रेंच कट बियर्ड एकदम वियर्ड झाली होती. विक्रांत त्याला बोलत होता, सँडी, या मुली पण अजब असतात हं. का रे, काय झाले? संदीपने विचारले. अरे ती संयोगिता, तिला म्हणे माझी ही फ्रेंच कट बियर्ड खूप आवडते. How funny ना. तेव्हा संदीप हसत म्हणाला होता, विकी, मुली अशाच असतात, छोट्या छोट्या गोष्टी प्रेम करणाऱ्या. आपल्या प्रिय व्यक्तीची प्रत्येक आठवण, प्रत्येक गोष्ट त्यांना आवडते. जसे की बियर्ड, एखादा शर्ट, डोळे, त्यांचं बोलणं, राग, प्रेम, हक्क दाखवणं, ओरडणं, सगळं सगळं त्या भरभरून प्रेम करतात. स्वतःपेक्षा जास्त आपल्या माणसावर लावतात. हो सँडी, माझी गीतू अशीच आहे वेडी. खूप जीव लावला आहे तिने मला. ती सोबत नसेल तर माझ्या आयुष्यातही काहीच नसेल. संदीप विक्रांतला असं बघून आतून तुटत होता. विक्रांतला हे त्या संदीपचे अगोदर एक झालेलं बोलणं आता आठवत होतं. विक्रांत घरी आला. तसेच सुरेखा मावशी बोलल्या, साहेब जरा थांबा. काय झाले मावशी? तो विचारत होता. तितक्यात मावशी आरतीचं ताट घेऊन त्याचं औक्षण करायला आल्या. मावशी, माझा विश्वास नाही या सगळ्यावर. माझा आणि देवाचं कधीच पटलेलं नाही आहे, विक्रांत म्हणाला. असू दे, खूप मोठ्या अपघातातून तुम्ही सुखरूप बाहेर आलात, ही त्या देवाचीच कृपा. आता वहिनीसाहेब असत्या तर त्यांनी पण हेच केले असते, मावशी म्हणाली. विकी, असू दे, तूच म्हणतोस ना की कोणाच्या भावना दुखवू नयेत, संदीप म्हणाला होता. मग विक्रांतने औक्षण करून घेतले. गीतूची खूप आठवण झाली त्याला. तो रूममध्ये आला. सगळीकडे संयोगिताच्या आठवणी होत्या. संयोगिता त्याच्या आयुष्यात आली आणि त्याचं सारं जगच बदलून गेलं होतं. त्याच्या आयुष्यात प्रेमाची असणारी कमतरता संयोगिताच्या प्रेमाने भरून निघाली होती. विकी, जास्त विचार करू नको, आराम कर, संदीप त्याच्या रूममध्ये येत म्हणाला. नाही सँडी, पण गीतूचा विचार मनातून जात नाही. तिला काहीच आठवले नाही तर मी कसा जगू तिच्याशिवाय? आणि पुन्हा ती मल्हारच्या प्रेमात पडली तर? विक्रांत म्हणाला. विकी, असा निगेटिव्ह विचार तू कधीपासून करायला लागलास? सगळं नीट होईल. तू असाच विचार करत बसणार असेल तर मी इथेही थांबतो तुझ्याजवळ. तू काही स्वतःची काळजी घेणार नाहीस, संदीप म्हणाला. असं काही नाही सँडी, पण जे खरं आहे त्यापासून दूर तरी कसा जाऊ सांग? विकी, आपण प्रयत्न करू. संयोगिताला सगळं आठवेल. तुझा तुझ्या प्रेमावर विश्वास नाही का? संदीप म्हणाला. पण सँडी, गीतूने माझ्यासोबत वेळ घालवायला हवा तरच काहीतरी होप आपण ठेवू शकतो ना, विक्रांत म्हणाला. हो विकी, संयोगिता राहील तुझ्यासोबत. तिच्या आईने पण सांगितले ना की तिला की तुमचे लग्न झाले आहे, तेव्हा तिलाही हे जाणून घ्यावेसे वाटणार ना. मल्हारसोबत राहून तिला घडून गेलेल्या गोष्टी आठवतील सुद्धा. मग तर तुला ओळखेल की नाही ती, संदीप म्हणाला. असे झाले तर खूप बरे होईल सँडी. विकी, आता तू आराम कर, आपण संध्याकाळी हॉस्पिटलला जाऊ, संदीप म्हणाला.
श्यामला विक्रांतला वेळेवर जेवण आणि मेडिसिन द्यायला सांगून संदीप त्याच्या घरी गेला. विक्रांतने जेवण केले, औषधही घेतली आणि बेडवर पडला. डोळे बंद केले तसा संयोगिताचा चेहरा त्याच्या नजरेसमोर येऊ लागला. आता गीतूसोबत मल्हार असेल का? मल्हार तिच्याशी कसा वागेल? गीतूशी मिसबिहेव तर नाही ना करणार? मी त्याला मागे खूप बोललो होतो, इव्हन त्याला मारायलाही गेलो होतो. त्याचा आता तो बदला तर नाही ना घेणार? आयती संधी त्याला मिळाली आहे आणि गीतूही त्याला ओळखते. असं कसं नियती आपली परीक्षा घेत आहे? असे बरेच विचार विक्रांतच्या मनात येत होते. त्यातच कधीतरी त्याला औषधामुळे झोप लागून गेली. संध्याकाळी तो उठला. श्याम, त्याने श्यामला आवाज दिला तसा श्याम त्याच्याकडे आला. काय साहेब, काय हवं आहे का? हो, मावशींना सांगा मला स्ट्रॉंग चहा ठेवायला, आणि तू गाडी काढ, आपण हॉस्पिटलला जाणार आहोत, विक्रांत म्हणाला. हो साहेब, म्हणत श्याम गेला. विक्रांत फ्रेश होऊन चहा घ्यायला आला. चहा बघून त्याला संयोगिताची खूप आठवण झाली. विक, इतका स्ट्रॉंग चहा नको घेऊ, चांगलं नसतं, असं ती दरवेळी सांगत असे. पण याला असाच चहा लागायचा, तिला मात्र कॉफी जास्त आवडायची. तो शांत बसलेला बघून मावशी म्हणाल्या, साहेब, वहिनी साहेबांची आठवण येते का? हो मावशी, तिच्याशिवाय हे घर सुनं सुनं वाटत आहे. सगळं घर तिच्या मनासारखं सजवलं होतं. गेली 2 वर्ष तिने या घराला तिची सवय झाली आहे. नका काळजी करू साहेब, वहिनीसाहेब बऱ्या होतील, देव आहे या जगात, विश्वास ठेवा तुम्ही, मावशी म्हणाल्या. मावशी, देव असता तर असा इतका निष्ठूर वागला नसता माझ्यासोबत. आणि गीतू तर खूप विश्वास ठेवायची ना देवावर, मग तरी तिच्या बाबतीत असं का घडलं? विक्रांत म्हणाला. साहेब, काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला माहिती नसतात, पण त्याची उत्तरे त्या भगवंताला आधीच माहिती असतात. फक्त आपली ती वेळ आली की मग ती आपल्यासमोर येत असतात, मावशींनी सांगितले. मावशी 10वीपर्यंत शिकलेल्या, पण खूप समंजस, कष्टाळू होत्या. विक्रांतकडे गेली 10 वर्ष त्या काम करत होत्या. जणू त्या घरातील एक सदस्य झाल्या होत्या. विक्रांतची काळजी स्वतःच्या मुलासारखी घेत होत्या. त्यांनाही हक्काचं असं कोणी नव्हते. विक्रांत ज्या अनाथाश्रमात होता तिथेच सुरेखा मावशी काम करत होत्या. जेव्हा विक्रांत सेटल झाला तेव्हा त्यानेच मावशींना आपल्या घरी घेऊन जाणार असे सांगितले होते. तोही त्यांना आईसारखा रिस्पेक्ट देत असायचा. विक्रांत त्यांना म्हणत असे की मला साहेब नका म्हणू, पण ते ऐकत नव्हत्या. पण विक्रांतवर खूप जीव होता त्यांचा. विक्रांतच्या अपघाताची बातमी समजली तेव्हा त्या देव पाण्यात ठेवून बसल्या होत्या. अखंड जप त्यांनी केला होता. देवाने त्यांचे गाऱ्हाणे ऐकले होते आणि विक्रांत आणि संयोगिता मृत्यूच्या तावडीतून सही सलामत बाहेर आले होते. संयोगितावरही मावशीचा तितकाच जीव होता. लग्नाआधी संयोगिता विक्रांतकडे यायची तेव्हा मावशींना ती खूप आवडली होती. संयू म्हणाली होती, मावशी, आमचे लग्न झाले तरीसुद्धा तुम्ही कायम आमच्यासोबत राहणार आहात, आम्हाला सोडून कुठेच तुम्ही जायचे नाही.
तेव्हा मावशी बोलल्या होत्या, मी जायचे म्हणले तरी साहेब मला जाऊ देणार नाहीत. हो मावशी, तुम्ही हव्या आहात आम्हाला. आत्ताही मावशींना संयोगिताचे बोलणे आठवत होते. विक्रांत आणि संयोगिताच्या चांगल्या संसाराला कोणाची तरी नजर लागली. सगळं सुरळीत व्हावं, सगळं सुरळीत सुरू असताना हे अचानक काय होऊन बसले? वहिनी साहेबांशिवाय साहेब कसे राहतील? आणि कोण तो मल्हार काय यांच्या आयुष्यात आला, असा मावशीही विचार करत होत्या. मावशी मलासुद्धा चहा हवा म्हणत संदीप घरात आला. हो बसा देते म्हणत मावशी चहा आणायला किचनकडे गेल्या. विकी कसे वाटते त्याने विचारले. I am fine, तू चहा घे, मग आपण हॉस्पिटलकडे जाऊ, विक्रांत म्हणाला. तर आज आपण इथेच थांबतो आहोत. तर उद्या मी पुढचा भाग घेऊन येईन. कथा तुम्हाला कशी वाटते, पुढे मध्ये काय ट्विस्ट येतील, खरंच संयोगिता आणि मल्हार पुन्हा प्रेमात पडतील का, आणि विक्रांतचं संयोगिताशी लग्न झालेलं आहे तर तिला ते लग्न आठवेल का, का मल्हारचं काही याच्यामध्ये प्लॅन असेल का, किंवा काही रहस्य आहेत का, किंवा कोणी काही मुद्दामून हे सगळं घडवून आणलं आहे का, हे सगळं जाणून घेण्यासाठी ऐकत राहा माझी कथा सप्तपदी सात जन्मोजन्मीची. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.